गावरावडे यांचं.
गोळी ड्रायव्हर मुळशीवाला कुठे असतील ताबडतोब खाली गाडी आणण्यासाठी जायचं. गोळी
निलेश ज्ञानोबा जोरी गावरावडे आपली या ठिकाणी 37 मध्ये 3 ला गाडी आहे. आपल्याला माहित नव्हतं त्यासाठी या ठिकाणी सांगितलं जातं. सुटला गट क्रमांक या मैदानातील 17 सुटला आणि 17 मध्ये या ठिकाणी सुंदर अशा गाड्या पाहतात. कोण होतोय 17व्या गटामध्ये गट पास? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. आणि परत एकदा काय घडलं?
28 मध्ये 1 नंबर तासावली पावती द्यायला कोण असेल इथं या. घ्या पंच 17चा निकाल घ्या आणि झेंडेवाले 18 लावून घ्या परदिशी. 21 ते 25 तयार.
हो ऐका की निकाली पंच गट क्रमांक 17चा निकाल, निकाल आणि निकाल.
गाडी क्रमांक 17चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी महाराष्ट्र केसरी काना फॅन्स क्लब थेरगाव भैया ड्रायव्हर वाटेगाव या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा. त्या.